एकही थेंब न सांडता ज्यांनी क्रांती घडवली ते आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जेव्हा जेव्हा त्यांचं आपण नाव घेतो तर ते आपल्या भारतापुरतं किंवा आशिया खंडापुरतं मर्यादित नाही, पूर्ण जगामध्ये ही जयंती साजरा केली जाते असं ऑलरेडी मध्ये मॅडमांनी सांगितलं, तसं सरांनी सुद्धा सांगितलं. मित्र, पण आपल्याला गर्व असला पाहिजे एज महाराष्ट्रीयन, आणि त्याच्यातल्या त्याच्यात आपण कोकणातले आहोत. आता आपल्याला माहिती पाहिजे की ही व्यक्ती जन्म जरी त्यांचा मध्य प्रदेशमध्ये झाला असला तरी ती महाराष्ट्रीयन आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील आंबवडे हे त्यांचं मूळ गाव आहे, त्या ठिकाणची ती व्यक्ती आहे. आणि ती जर कोलंबिया विद्यापीठामध्ये जर पहिला नंबर मारत असेल, ती सुद्धा कोकणामध्ये, ज्या ठिकाणी जायला रस्ता सुद्धा नाही, आणि त्या काळातली गोष्ट आहे ही, मग त्या व्यक्तीने किती मनावर घेतलं असेल की जी समस्या मला येते ना, ज्या समस्या मला येतात, ज्या अडचणी येतात त्या माझ्या समाजाला, माझ्या पुढच्या येणाऱ्या पिढीला येऊ नये, हा त्यांचा महत्वाचा उद्देश आहे. त्यामुळे त्यांनी म्हटलंय की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, तो आपण पिल्यानंतर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं त्यांचं मत होतं. प्रत्येक वेळेस जर आपल्याकडे काही पैसे असतील, त्यांना नेहमी प्रश्न विचारायचे की तुमच्याकडे पैसे असतील तुम्ही काय कराल, तर त्यांचं एकच मत असायचं, माझ्याकडे जर दोन नाणी असतील तर एका नाण्याचं मी भाकरी घेईल आणि दुसऱ्या नाण्याचं पुस्तक घेईल, भाकरी मला जगवेल आणि पुस्तक जगायचं कसं हे शिकवेल, हे त्यांचं मत होतं. कारण आपण जेव्हा इथं शिक्षण घेतोय, 6 ते 14 वयोगटाला फ्री एज्युकेशन असं म्हटलं जातं, राईट टू एज्युकेशन म्हणजे मोफत शिक्षण, ही तरतूद त्यांच्यामुळे अस्तित्वात आलेली आहे. स्त्रियांना समान अधिकार ही तरतूद सुद्धा त्यांच्यामुळे आपल्या अस्तित्वात आलेली आहे. आणि जो सरकारी कर्मचारी असतात त्यांना जे वेतन भत्ते जे मिळतात ना वेगवेगळे, त्याची तरतूद सुद्धा यांनी केलेली आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी तरतूद केलेली आहे. जेव्हा जेव्हा आपण विचार करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका म्हणजे समाजाचे आहेत, या समाजाचं असं नाही, त्यांनी पूर्ण देशाचा म्हणजे विचार केला आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या राज्यघटनेला सुरुवात केली. कारण जेव्हा राज्यघटना लिहित असताना it was not a joke त्या काळामधलं. आत्ताच आपण परिस्थिती बघतोय कसं वादविवाद निर्माण होत आहेत आपल्या देशामध्ये देश तोडण्यासाठी, तर तसं त्यावेळेस कशी परिस्थिती असेल आणि त्या परिस्थितीमध्ये आपल्याला राज्यघटना लिहायची, जर समजा ती राज्यघटना लिहायला यांच्यासारख्या व्यक्तीने लिहिली नसती, एखाद्या श्रीमंत व्यक्तीने, उच्चवर्णीय व्यक्तीने लिहिली असती, तर त्याने त्याचा फक्त विचार केला असता की माझ्या समाजाचा विकास कसा झाला पाहिजे. परंतु हा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला नव्हता. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना प्रत्येक ठिकाणी संधी मिळाली पाहिजे, त्याचा उल्लेख त्याने त्या ठिकाणी केलेला आहे. प्रत्येकाला वाटते की फक्त ज्यांना आरक्षण भेटते त्यांचेच आहे, तसं नाही. त्याने प्रत्येक व्यक्ती त्या ठिकाणी असायला पाहिजे. जेव्हा आपण आपल्या वर्गामध्ये बघतो ना, प्रत्येक समाजाचा व्यक्ती आपल्या वर्गामध्ये बसलेला असतो. परंतु जर समजा राज्यघटनेमध्ये हा उल्लेख केला नसता तर कदाचित स्पेसिफिक वर्ग एका ठिकाणी राहिला असता आणि तसेच लोक अजूनपर्यंत कारण मग जेव्हा 1947 आपल्याला स्वातंत्र्य मिळालं ना, तेव्हापासून आपण आपले अधिकार आणि हक्क इंग्रज चालवत होते 1950 पर्यंत.
त्यांनी जी घटना लिहिलेली होती 1935 मध्ये, Constitution of India written by Britishers, ब्रिटिशांनी लिहिली होती ईस्ट इंडिया कंपनी, त्यांनी जी तयार केलेली होती राज्यघटना, त्यांनी तीच राज्यघटना आपण फॉलो करत होतो 1950 पर्यंत. परंतु जेव्हा आपली राज्यघटना पूर्ण लिहून झाली, कारण 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस एवढा कालावधी त्यांनी कंटिन्युअसली वेगवेगळ्या देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास करून ती घटना तयार केली. आणि त्याच्यात जे महत्वाचं आहे ना, जे आपल्या देशासाठी महत्वाचं आहे, तेवढेच मुद्दे त्यांनी घेतले आणि ते आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये उतरवले. हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. आणि जेव्हा ही राज्यघटना लागू झाली तेव्हा आपण सगळ्यांना हे अधिकार मिळाल्यानंतर मतदानाचा, सामान्य जनतेला मतदानाचा अधिकार सुद्धा नव्हता त्या काळामध्ये, सामान्य जनतेला. आणि आता वन वोट वन व्हॉल्यूम ही कन्सेप्ट त्यांची आहे, ती राज्यघटनेमुळे आलेली आहे. जर एखाद्या भिकारीने मतदान केलं असेल तरी त्याला एकच काउंटिंग होणार, त्याचं एकच मतदान होईल ते. किंवा मुकेश अंबानी, अनिल अंबानी यांनी मतदान केलं तरी सुद्धा ते एकच काउंट केलं जाणार आहे. याला आपण म्हणतो समान हक्क. नाही तर एखाद्याला वाटेल की नाही, यांनाच पाहिजे त्यांनाच पाहिजे, तसं नाही. या सगळ्या गोष्टींचा त्यांनी विचार करून हे तिथं मुद्दे मांडलेले होते. प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी त्यांना आणाय. आणि जर समजा आपण आता शिक्षण म्हणतो की जेमतेम 12वी कसा पास होईल हा आपला विचार असतो, परंतु त्या काळामध्ये आता आपल्याला सगळ्या संधी अवेलेबल आहेत, सगळ्या सुविधा आपल्या इथं उपलब्ध आहेत, परंतु त्यांना वर्गात बसू दिलं जात नव्हतं, बाहेर दरवाजाच्या बाहेर बसून शिकवत होते ती व्यक्ती, त्याला सगळे टॉर्चर केले जात होते. आणि आता आपण वर्गामध्ये बसतो, एखादा आपला मित्र आपल्याशी व्यवस्थित बोलला नाही तरी रुसून बसतो. म्हणजे माझा मित्र मला व्यवस्थित बोलला नाही म्हणून आपण रुसून बसतो आणि वर्गात लक्ष देत नाही. त्याला तर सगळे विद्यार्थी विरोध करायचे, हा वर्गात आला तर आम्ही बसणार नाही, बाहेर बसून त्यांनी शिक्षण घेतलं. परंतु आता बघा, ज्या ज्या ऑफिसमध्ये जातो, ज्या ज्या कार्यालयामध्ये जातो, ते सरकारी असो प्रायव्हेट असो, त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आपल्याला दिसतो. हे त्यांनी शिक्षणामुळे करून दाखवलं. कशामुळे करून दाखवलं? शिक्षणामुळे. आपल्या भारतातलं कदाचित, भारतातलं किंवा जगातलं एकमेव व्यक्ती असतील त्यांनी 4 PhD केले. एक PhD करायला लोकांचं आयुष्य जातं, 4 PhD केलेले आहेत त्यांनी. आणि त्यांच्या डिग्रीला जरी विकत घेतल्या ना तरी त्या खूप मोठी बिल्डिंग बांधू शकले असते. परंतु त्यांनी सांगितलं की माझ्यानंतर माझ्या पिढीला माझा वारसा चालवायला जर दिला, ती पिढी कदाचित स्वार्थी असू शकते. त्यामुळे त्यांनी कुठेही त्यांनी असा उल्लेख केलेला नाही की हे मला मिळायला पाहिजे, माझी वाहवा. परंतु त्यांची वाहवा का केली जाते की त्यांनी निस्वार्थपणे काम केलं आणि त्यामुळे त्यांची प्रत्येक ठिकाणी वाहवा केली जाताना आपल्याला दिसत असते. कोलंबियासारखं विद्यापीठ, त्या विद्यापीठामध्ये त्यांनी सर्वे केला, 100 वर्षाचा सर्वे झाला. त्या सर्वेमध्ये त्यांनी केली की आतापर्यंत आपल्या विद्यापीठामध्ये एवढे लोक शिक्षण घेऊन गेले, त्या शिक्षण घेतलेल्या लोकांमध्ये सगळ्यात जास्त हुशार व्यक्ती कोण आहे, त्याने संशोधन केलं आणि त्या संशोधनामध्ये लक्षात आलं की सगळ्यात पहिलं नाव कोणाचं आलं होतं? One and only Doctor Bhimrao Ramji Ambedkar यांचं नाव होतं तिथं पहिलं नाव. त्या ठिकाणी सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून त्यांना पदवी देण्यात आली होती, सिम्बॉल ऑफ नॉलेज. आणि त्यांनी त्यांना जेव्हा शिक्षण पूर्ण झालं, PhD पूर्ण केली कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांनी, तर तेव्हा त्यांनी म्हटलं की या कोलंबिया विद्यापीठाचे तुम्हाला कुलगुरू बनवतो. कुलगुरू म्हणजे त्या विद्यापीठाचा प्रमुख, त्या विद्यापीठाचा तुम्हाला प्रमुख बनवतो, तुम्ही इथंच राहा, इथंच सेटल राहा, तुमची सगळ्या ज्या मागण्या असतील त्या आम्ही पूर्ण करू. त्या ठिकाणी त्यांनी एक वाक्य वापरलं, "My knowledge is not for me but for my country and for my society." माझं शिक्षण हे माझ्या देशासाठी आहे, माझ्या देशातल्या लोकांसाठी आहे, माझ्या समाजासाठी माझं शिक्षण आहे, तुमच्यासाठी, तुमच्या देशासाठी माझं शिक्षण नाही. आता आपल्याला फॉरेनमध्ये थोडंसं पॅकेज मिळालं तरी आपल्या भारत सरकार देशाला विसरून आपण त्या ठिकाणी सेटल होतोय. आणि त्या व्यक्तीला त्या काळामध्ये त्या कोलंबिया विद्यापीठाचे कुलगुरू बनवत होते, हे पद त्यांनी नाकारला. अशी एकमेव व्यक्ती ही असणार. हिंदू कोड बिल पहिला मुद्दा यांनी मांडला होता, हिंदू कोड बिलाचा. त्याच्यात काय महत्वाचा मुद्दा होता माहिती आहे? की जी प्रॉपर्टी असते आपली मालमत्ता, तिच्यावर स्त्रियांचा सुद्धा अधिकार असला पाहिजे. हा मुद्द्याला पूर्ण लोकांनी विरोध केलेला होता, परंतु तो मंजुरी करण्यामध्ये या व्यक्तीचा रोल महत्वाचा आहे. तर आधीच्या काळामध्ये म्हणजे मुलगा असेल तर त्याला प्रॉपर्टी दिली जात होती, मुलीला दिली जात नव्हती, परंतु मुलीला सुद्धा प्रॉपर्टीमध्ये समान अधिकार असतो हे यांनी पटवून दिलंय. त्यामुळे स्त्रियांच्या सुद्धा नावावर प्रॉपर्टी आता होत असते. एवढं बोलून मी आजचं माझं मनोगत थांबवतो.